नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभास recipe मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एकदम गावरान पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने झणझणीत आणि रुचकर अशी flower वटाण्याची भाजी साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. पण इथे आज आपण एक सिक्रेट मसाला वापरणार आहोत. सुरुवात करूया. बहुतेक वेळा काय होतं की flower आपण सुकी बनवतो किंवा ग्रेव्ही बनवतो किंवा लाल रस्स्यात बनवतो, पण खाणाऱ्यांचे न खाण्याचे मूड असल्यास ते कशीही बनवली तरी नाक मुरडतातच. पण इथे आज आपण एकदम गावरान पद्धतीने ग्रेव्ही बनवणार आहोत flower आणि matarची. तर इथे मी ताजा matar घेतला आहे. तुम्ही हवं तर फ्रोझन matarही घेऊ शकता किंवा फक्त flowerचीच भाजी बनवली तरीही चालेल. तर इथे मी एक ताजा फ्रेश असा flower घेतला आहे. अर्धा किलो एवढा हा flower आहे. अर्धा किलोपेक्षा थोडासा जास्त असेल. flower निवडून घेतला मी. असे याचे हे तुरे तुरेच घेतले. वरवरचे जे तुरे होते तेच मी असे निवडून घेतले. हे पहा, जास्त बारीक केले नाही तर असे मोठेच फुलं फुलं ठेवले. आणि त्याचबरोबर vatanaसुद्धा निवडून घेतला, matarसुद्धा सोलून घेतले आणि flower vatane आपण आता बाजूला ठेवूयात. गॅसवर तवा ठेवून घेतला. यामध्ये एक मोठा कांदा उभा पातळ असा चिरून घेतला. थोडंसं तेल घालून कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. कांद्याचा थोडासा रंग बदलला की कांदा आपण असा तव्यावरच भाजत भाजत थोडासा बाजूला करायचा. तर तुम्ही पाहू शकता कांदा असा ट्रान्सफर झाला. मी तव्यावरच थोडासा बाजूला केला आणि यामध्येच घातली एक चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि मिरचीसुद्धा असं थोडंसं तेल टाकून भाजून घेऊयात. मिरचीलाही थोडेसे डाग पडले आहेत. मिरचीसुद्धा कांद्यासोबत थोडीशी बाजूला करून घेऊ तव्यावरच आणि पुन्हा त्याच गरम तव्यावर घालूयात धने आणि धनेसुद्धा थोडेसे असे भाजून घ्यायचे खरपूस होईपर्यंत आणि मग नंतर घालूयात आता किसून घेतलेले सुके खोबरे. तर इथे नारळाचा वाटीचा जो अर्धा भाग होता तेवढं मी हे सुके खोबरे किसून घेतले आणि थोडंसं खोबरं भाजल्यानंतर आता यामध्ये घालूया काही खडे मसाले. इथे मी एक अर्धा इंच एवढी दालचिनी, दोन ते तीन लवंग, एक दोन ते तीन मिरी आणि चक्रीफुलाचे एक हात पाकळी, शहाजिरे आणि थोडंसं जिरं घालून यामध्येच मी थोडंसं गरम करून घेतलं आणि शेवटी घातली आता तीळ. तीळ उडते म्हणून अशी शेवटच भाजून घेतली. आता सर्व मसाला एकत्र करून तव्यावर थोडंसं भाजून घेऊयात.
आणि थोडासा असा भाजल्या गेल्यानंतर आता यावर कोथिंबीरही घालूया आणि कोथिंबीरसुद्धा यामध्ये थोडीशी अशी मिक्स करून घ्यायची. गरम तवा आहे म्हणून कोथिंबीर पटकन अशी मसाल्यामध्येच तळली जाते, भाजल्या जाते. गॅस मी बंद करून घेतला आणि मसाला असा हा मिक्स करून घेतला. कोथिंबीर मसाल्यामध्येच गरम याच्यात भाजली जाते. आता मसाला काढून घेऊयात. आता त्याच गरम तव्यावर घालूयात एक लहान आकाराचा टमाटा असा बारीक चिरून घेतला. त्यातून सुद्धा मी अर्ध्या टमाट्याच्या फोडी बाजूला केल्यात आणि अर्धाच टमाटा तव्यावर भाजायला घातला. टमाटाही थोडासा मऊ पडेपर्यंत भाजून घ्यायचा आणि यासोबतच भाजायचे एक पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा. लसूण पाकळ्या थोड्याशा मोठ्या आहेत म्हणून मी एक सहा ते सात घेतल्या. तुम्ही यापेक्षा थोडासा जास्तही लसूण घेऊ शकता. आता लसूण आले ही डाग पडेपर्यंत भाजले आणि मसाल्यातच काढून घेतले. मसाला पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. मसाला थंड झाला, आता मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात आणि वाटण तयार करून घेऊयात. तर इथे मी वाटण तयार करून घेतलं. आता जी आपण flower निवडून घेतली होती ती एक टोपात घातली. यामध्ये घालूयात आता पाणी. पाण्यासोबतच घालायचं एक अर्धा ते पाव चमचा एवढं मीठ आणि त्याचबरोबर एक अर्धा चमचा एवढी हळद. आणि आता हा टोप गॅसवर ठेवून घ्यायचा आणि एक मोठ्या आचेवर असं हे गरम होऊ द्यायचं किंवा एखाद उकळी काढून घ्यायची, पण जास्त flower शिजवायचा नाही. पाण्याला एक उकळी आली की गॅस बंद करायचा. तुम्ही पाहू शकता flower चे तुरे तसेच आहे, जास्त शिजवला नाही. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात आवश्यकतेनुसार तेल घालूयात. तेल गरम झाल्यानंतर एक पाच ते सहा कढीपत्त्याची पानं आणि त्याचबरोबर घालूयात ताजा हिरवा vatana. तर matar घातल्यावर असा थोडासा परतवून घेऊयात. तुम्ही हवं तर गरम तेलात मिरची पावडर आणि वाटण घालू शकता. तेल साधारणच गरम असेल तेव्हाच तुम्ही मिरची पावडर घाला किंवा वाटण घालत असणार तर सोबतच मिरची आणि वाटण परतवून घ्या, मग नंतर vatana आणि flower घाला. तर इथे मी वटाणासोबत आता flower घालून घेतली आणि असं तेलात matar आणि flower परतवून घेते. matar flower असं परतली की मग जास्त भाज्या पानसट लागत नाही. आणि सोबतच जो आपला शिल्लक राहिलेला अर्ध्या टमाट्याच्या फोडी होत्या त्याही यात घातल्या. पण तसंही आपण ही flower मीठ आणि हळदी शिजवली आहे, तरीसुद्धा आपण वाटण घालून मसाला परतल्यावरही तुम्ही घातली तरीही चालेल, तरीही फार छान लागते ही flower.
कारण आपण मीठ आणि हळदीमध्ये अगोदरच उकळून घेतली आहे म्हणून. आता थोडंसं तेलात परतल्यानंतर मी वाटण घालून घेतलं आणि वाटणासोबत एकसारखं हे मिक्स करायचं आहे. flower vatana चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. मसाला सर्व flower आणि वाटाण्याला कोट झाला पाहिजे, एकजीव झाला पाहिजे, तोवर मिक्स करून घेतलं. आता आवश्यकतेनुसार लाल तिखट घालायचं आणि त्याचबरोबर घालूयात पाव ते अर्धा चमचा एवढा साठवणीचा मसाला किंवा गरम मसाला. आणि जो सिक्रेट मसाला मी म्हणाली होती तो आहे हा सांबर मसाला. एक चमचा एवढा मी इथे सांबर मसाला घालून घेतला आणि पावडर मसालेसुद्धा या वाटणासोबत चांगले असे परतवून परतवून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत चांगले हे पावडर मसाले मस्त flower वाटणात एकजीव करून घ्यायचे आणि चांगलं मिक्स करायचं. चांगलं परतवून परतवून घेतल्यानंतर ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण केलं होतं त्यातच मी थोडंसं पाणी घातलं आणि वाटणाचं पाणीसुद्धा यामध्ये ॲड केलं. आता पुन्हा एकदा मिक्स करूया मोठ्या आचेवर. आता जेवढं आपल्याला ग्रेव्ही घट्ट पातळ हवी आहे तेवढं पाणी घालून घेऊयात. जेवढी रस्सा भाजी आपल्याला पातळ घट्ट हवी तेवढं पाणी घालून घेतलं आणि एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात. आणि असे एकदा ढवळल्यानंतर एक मोठ्या आचेवर याला उकळी येऊ देऊयात. आता थोडीशी उकळी आली आहे, तर तुम्ही पाहू शकता रस्स्याला उकळी आली की आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि एकदा ढवळून घेऊयात. आता चांगलं थोडंसं उकळी आली की आता मात्र गॅस लो आचेवर करायचा, मंद आचेवर. यामध्ये पळी ठेवायची आणि असं अर्धवट झाकण ठेवायचं. म्हणजे यामुळे काय होतं की भाजीला तवंगही छान येतो आणि भाजी मस्त शिजते. तर आपली flower ही इथे शिजली आहे. एक पाच ते सहा मिनटं मी अशी ही flower शिजवून घेतली. तर तुम्ही पाहू शकतो आपली ग्रेव्हीही मस्त दाटसर झाली आणि तवंगही छान आला. आता वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम गावरान पद्धतीची एकदम गावठी रस्सा भाजी flower मटारची सर्व करूयात. तयार आहे आपली सिक्रेट मसाल्याची flower मटारची भाजी. recipe फार साधी सोपी आहे, पण ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत फार छान लागते. भातासोबत चपातीसोबतही मस्तच लागते. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन recipe पुन्हा भेटूया. धन्यवाद.